का हो, कसला विचार करताय?
काय मला समजून नाही राहिला ह्या पाण्याचाही. आला पाणी येते कधी, जाते कधी, ऊन कधी पडते, पाऊस कधी पडते, असा भयासारखा लागत आहे बाबा. का करावा ना का नाही तर त्या दंडात गेला का पाणी येते, दंडातून घरी आला का ऊन पडते. हा, त्या बाया करावा आता, त्या बाया आता का कोणा म्हणजे कोणत्या पद्धतीने रोजी द्यावा आणि का द्यावा, मला काही समजून नाही राहिला बाबा. हा, एक तर रातभर पहिले बाया शोधा, हा, त्या बाया जमवा, त्या कशा तरी बाया जमवतो, दंडात घेऊन जातो सकाळी. सकाळी गेलो दंडात, हा, बाया घेऊन सादरी ऊन राहते, वाटते आता काम करावा, या 200 रुपये रोजी द्यावा. बाया जसा नेलो, एक का दोन तास झाले, हे बदा बदा पाऊस, हे बदा बदा पाऊस. त्या म्हणते एक तासाचे आता आलो न भाऊ तर 100 रुपये दे. मला सांग बरं, एका तासाचे द्यायला 100 रुपये दिल्यावर 6 तासाचे 200 आणि एका तासाचे 100 का परवडते मला? कसा शेताई करावा, का करावा, काय समजत नाही हा पाण्याचा. हा, दिवसभर ऊन, म्हणजे दंडात नेला बाया का पाणी येते. मग विचार करावा नाही तर का करावा, काही समजे नाही बा. शेतकऱ्याची खूप बेकार व्यथा आहे. हा, कसा शेती करावा ना का करावा, काही समजे नाही बा. यासारखा लागते.